जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील वेताळवाडी किन्हीच्या परिसरामध्ये सायंकाळच्या सुमाराला जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि या पावसामध्ये शेतकऱ्याचे घर अक्षरशः उद्ध्वस्त झाल्याचं हे वास्तव दृश्य आपण बघू शकतो की सगळा संसार त्यांचा उघड्यावर आलाय, सगळं साहित्य अस्तव्यस्त पडल्याचं हे वास्तव दृश्य आपल्याला दिसत आहे. काल सायंकाळच्या सुमारास जोरदार झालेल्या अवकाळी पावसामुळे आष्टी तालुक्यात झाडं उन्मळून पडले, अनेकांच्या घरावरचे पत्रे उडून अक्षरशः संसार असा उघड्यावर आलाय. आणि नेमकं कशा पद्धतीने हे वादळ होतं, काय मावशी नुकसान झाले तुमचं, काय सांगा?
आमचे अख्खे पत्रे बित्रे उडून गेले, तर कसलंच धान्य बिन्य खायाजोगं नाही राहिलेलं.
सोडा.
आम्ही एक तर गरिबीतले माणसं, शेतकरी माणसं, आम्ही बी बरान आणलेलं ते काही पेरलं, काही शेतीत, काही वायाला गेलं. धान्य पण खायाजोगं नाही राहिलं. एक मुलगा आहे, तो माझा बाहेर गावी लोकांच्या गाडीवर ड्रायव्हर आहे. एकदम आमची नाजूक परिस्थिती आहे.
म्हणजे कसा पाऊस होता, कसं वारं होत
शासनाने चक्रीवादळ होतं कसलं, त्याच्यात एक हानी नाही झाली म्हणून बरं झालं, कोणाला जखम नाही झाली.
त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
आणि मी नेटकच दारात याच्यातच होते, पण दाराला गेलते रानात. मी घराच्या बाहेर पडले होते की ही घटना घडली.
काय सांगाल सरपंच, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात काय काय नुकसान झाले?
होता होईन तेवढी मदत करा आम्हाला गरीबाला, शेतकऱ्याला.
हे एक गरीब शेतकरी आहेत, ऊस तोडणारे मजूर आहेत, यांना शासनाकडून मदत भेटावी एवढीच अपेक्षा आहे.
हा,
काय काय नुकसान झाले अजून गावामध्ये?
नुकसान आमची तुरी फुटली.
गावामध्ये 5-6 जणांचे घरे पडले, दोघ जणांना 5-6 टाके पडले तर आणि पत्रे बऱ्याच जणांचे उद्ध्वस्त झाले आहेत.
झाड वगैरे
फळझाडं एक भरपूर प्रमाणात नष्ट झाले आहेत. आंब्याचे झाड आहेत, डाळिंबाचे झाड आहेत, पूर्ण नष्ट झाले आहेत.
अजून कशा कशाचं नुकसान झालं?
अजून रानात सुद्धा तुम्ही येऊन बघू शकते आमच्या.
आणखी आमच्या इथल्या डीपी इथं 4 डीपी इथं पूर्ण वीज पुरवठा खंडित झाला आहे.
वीज पुरवठा
पूर्ण तार पडल्या.
अशा पद्धतीने या शेतकऱ्याचं नुकसान झाले. गावात अनेक ठिकाणी अजून फळबागेंचंच पण मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं हे दृश्य या भागामध्ये आल्यानंतर पाहायला मिळते. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
सुदैवानं फक्त मनुष्यहानी झालेली नाही, घराचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. शेतीच्या, गुरांच्या, जनावरांच्या गोठ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. आणि हे एकट्या पिंपरी आष्टीचंच नाही, तर आष्टी तालुक्यातील, पाटोदा तालुक्यात आणि शिरूर तालुक्यात अनेक गावामधलं अशा प्रकारचं नुकसान पुढे येतंय. व झाडं, मोठमोठाली झाडं, शंभर शंभर वर्षाच्या पूर्वीची जुनी झाडं उन्मळून पडण्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रमाण झालंय. मोठ्या प्रमाणावरती महावितरणचं नुकसान या ठिकाणी झालंय आणि ते दुरुस्त करण्याचे संबंधितांना आदेश दिले. फक्त सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की ज्याचं ज्याचं जे जे नुकसान झालंय, पोल्ट्री शेडचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय, ज्याचं नुकसान झालंय त्यांनी तात्काळ तालुका प्रशासनाशी संपर्क केला पाहिजे. एके ठिकाणी लांडग्यानं एक 6 शेळ्या खाल्ल्याचा सुद्धा या ठिकाणी कानावर आलंय पिंपळसुटीसारख्या छोट्या गावामध्ये. तर त्याची सुद्धा सगळ्यांची नुकसान भरपाई मिळेल, मदत 100% मदत व पुनर्वसन विभागाकडून मिळेल. फक्त आपलं जे जे नुकसान झालेलं आहे ते ग्रुपवरती टाकावं किंवा त्याचा जो आहे तो अँगल फोटो का काय म्हणतात तो फोटो काढून निश्चितपणे आमचा कृषी सहाय्यक, तलाठी, त्याच्यानंतर ग्रामसेवक आणि B&Cचे अधिकारी, कारण याच्यामध्ये घराच्या पडझडीचं, त्याच्यानंतर कांद्याच्या शेडचं आणि गोठ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं या ज्या हे बाबी आहे त्या बाबी B&C कडनं त्याचं व्हॅल्युएशन करावं लागतं, म्हणून आम्हाला तातडीनं माहिती कळवावी अशा प्रकारची विनंती आहे.